बाळूमामा यांच्या मौजे नांदूर येथील शेतालगत असलेल्या ठिकाणी मोराने थंड हवा आणि चांगल्या दृष्ट अशा उत्कृष्ट उत्तम वातावरणाचा आनंद घेत या ठिकाणी मनमाड हायवेच्या अंतरावर जवळ असलेल्या या ठिकाणी आपल्या बाळासाहेब एकनाथराव पाटील इंगळे यांच्या शेताशेजारील चांगल्या अशा निसर्गरम्य वातावरणाच्या दिशेने मोर आपल्या वातावरणाचा आनंद घेत असताना, परंतु पावसाने थोडा उशिरा केल्याने, दडी मारल्याने शेतकऱ्यांमध्ये काही प्रमाणात नाराजी व्यक्त करण्यात येत असल्याने, तरी आषाढी एकादशीच्या निमित्ताने वरुण राजा यांना साकडे घालून तसेच आषाढी एकादशीच्या निमित्ताने येवला मनमाड हायवेच्या बाजूने जो नांदूर गावाकडे जाणारा रस्ता आहे, मुख्य रस्ता, तर त्या गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून तो रस्ता पूर्णपणे उखडल्याने या परिसरातील शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. तरी जिल्हा परिषद प्रशासन, पंचायत समिती, लोकप्रतिनिधी आणि अधिकारी वर्ग यांनी तात्काळ लक्ष केंद्रित केल्यास पाऊस मोठ्या प्रमाणात झाल्यानंतर या रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या ना नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. तरी शासनाने, प्रशासनाने तात्काळपणे याची दखल घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.